मित्रांनो नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच तुमचं ऐश्वर्य असो. मित्रांनो, प्रत्येक दहावी बारावीचा रिझल्ट लागलेला आहे आणि प्रत्येक विद्यार्थी पास झालेले आहे, तर त्यांचं अभिनंदन. आणि जे नापास झालेले आहेत तर मित्रांनो, घाबरायचं कारण नाही. नापास झालं म्हणून तुम्ही तुमच्या आयुष्यात इथंच थांबला नाही, तर तुम्हाला इथून काहीतरी मोठं देणार, वरचा काहीतरी मोठं देणार आहे, हा निसर्ग काहीतरी मोठं देणार आहे म्हणून तुम्हाला नापास केलं. तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, ह्या जगात जे कमी शिकलेले आहेत, जे त्यांच्याकडे काही क्वालिफिकेशन नाही, डिग्री नाही, त्या डिग्री नसतानाही त्यांनी त्यांच्या स्वबळावर, स्वतःच्या हिमतीवर हे जग स्वतःचं त्यांनी निर्माण केलेलं आहे. मोठे मोठे बिझनेस तुम्ही बघू शकतात, स्पोर्ट्समध्ये बघा, आज कमी शिकलेले आहेत. त्याचा अर्थ असा होत नाही की कमी शिक्षण नाही याचं, प्रत्येकाने शिक्षण घेणंच आहे. पण एखाद्याला समजा शिक्षणामध्ये नसेल मन लागत, नसेल रुची लागत, तर मला असं वाटतं की प्रत्येकाला देवानी, त्या ईश्वराने एक अशी गोष्ट त्याच्या अंगात दिलेली आहे, त्याच्या शरीरात दिलेली असते, त्याच्या मेंदूत दिलेली असते, एक त्याला आपण कला म्हणतो. त्याला त्याच्यात स्वतःच्या कलाला ओळखून, त्याच्या गुणांना ओळखून त्याला त्याच्यावर काम करून स्वतःचं आयुष्य निर्माण करायचं असतं. त्याच्यावर ही कविता लिहिली आहे, कवितेचं नाव आहे दसवी पार बारावी आर. कवितेला मी सुरुवात करतो. दहावी बारावी पास झाला, खूप कौतुक आहे. नापास झाला नाराज नको होऊ, निसर्गाने तुला राजा बनण्याचा मौका दिला. 100 पैकी 5% मध्ये येण्याचा चान्स दिला. दहावी बारावीच्या निकालावर तुझा जीवनाचा निर्णय निश्चित नाही होत. नको करू तू फाशीचा विचार, तुझ्या आतमधल्या कौशल्यांना कर जागृत आणि दाखव ह्या जगाला की मी जगण्यासाठी आलो, रेटण्यासाठी नाही. तुझ्या मेहनतीने मालक बनण्यासाठी आला. कोणी नाकारलं तर नोकरीला नको लागू, गुलाम नको बनू, तर तुझ्या आतमधल्या कलाच्या गुलकंदला गुलाल म्हणून उधळव. नोकरीसाठी तू धडपडशील तो तोंडावर आपटशील, तुझ्यावर काम करशील तर कामयाब होशील. पहिल्याच पायरीत तू हरू नकोस आणि ह्या जगाच्या रीतला तू कंटाळू नकोस. जगाला तू कंटाळू नकोस, या जगाच्या फितरत चाळेला तू घाबरू नकोस. आता जे झालं ते झालं मित्रा, आता जे झालं ते झालं मित्रा, येणाऱ्या काळाला कलंतर होऊ दे आणि तुझ्या आतमधल्याला मलंतर होऊ दे. कोणाला 90 तर कोणाला 85, कोणाला 90 तर कोणाला 85, त्यांनी फक्त अभ्यासाच्या क्रमाला एकत्रित केलं. तुझ्या आतमधल्या कॅपॅसिटीला क्रॉप नको करू, कारण की तू क्राऊन आहेस. एका डिग्रीने तुझ्या आयुष्याची 360 डिग्री कॅच नाही होत. एका डिग्रीने तुझ्या आयुष्याची 360 डिग्री कॅच नाही होत. तू तुझ्या जीवनाचा कोच आहे, तू तुझ्या जीवनाचा कोच आहे. परत त्याच धाडसाने उठ, त्याच परिस्थितीला धडक दे. तू डिग्रीने नाही तर तुझ्या मेंदूच्या क्षमतेवर मोठा हो आणि तुझ्या आतमधल्या शंकांना सोडून दे. तर मित्रांनो, ही कविता प्रत्येक आपल्या विद्यार्थी मित्रांना पाठवा, कारण की नापास झालेले आहेत आणि त्यांना डिप्रेशन आता येणार. तर कोणीच त्यांना आणि त्यांना बोलतात ना, नापास झाल्यावर सगळे बोल, आपले तर कमी, दुसरेच बोलणारे जास्त असतात. म्हणून घाबरायचं कारण नाही. आपण नापास झालो म्हणून काय इथेच आपलं आयुष्य थांबत नाही, आहे ना. पाणी भलं त्याला वाट कमी असेल, एखादं पाणी समजा थांबलेलं असेल तर ते पाणी तिथंच थांबून नाही बसत, तो बरोबर त्याची वाट शोधत असतो. तर तसेच मित्रांनो, आपण आपल्या आयुष्याची जी वाट असते, जो आपला शोध असतो, जे आपल्याला करण्यासाठी असतं, तिथे आपण बरोबर जात असतो. फक्त आपल्याला एक पाऊल पुढे टाकण्याची गरज असते, पण ते पाऊल कसं टाकायचं ते तुमच्या आतमध्येच आहे. म्हणून प्रयत्न करा आणि आवडलं तर शेअर करा. मित्रा, आवडलं तर शेअर करा, मला प्रोत्साहन देण्यासाठी सबस्क्राईब करा, like, share and comment. Thank you so much.